तुम्ही म्हणसान तर खांब उभारून झालं. आले आले बाळा, रांगोळ सांडलं. अरे का ग? आणि राडा हे आता संध्याकाळी शिफ्टिंग करायची, ठेवायचं सांडू दे तर काही इलाज नाही सांडलं तरी. हा इकडं शुभ्रांती खेळतात ते. इकडं परत माझी मावशी आणि काका आलते. इकडं काका इथं गाठ घ्यायला आलते. केळीत गेले ते बघा. तुम्ही म्हणता केळीत कशाला, तर केळाचं घड नाही आलं. चोर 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 व्हिडिओच काढला तुमच्या दोघीचा मस्त.
कशाला काढते व्हिडिओ?
केळ चोरताय वे इथली, आपलीच आहे तर होय. पडलेलं हो का असं नुकसान होती. चला तर केळी न्यायला आलते हो का, ही अशी पडलेली केळी आहेत ना त्याची चालवल्या ते काय आखे अशी झाडाची उभं आहेत ना ती. ही घरामागं आमचंच रान आहे, <laughs> आमचंच आहे, त्यातलं न्यावं म्हणलं. मावशीला केळं देतोय होय मावशी? हा हा औषध लाव मग त्याला,
कसं तरी दे, मी लावते.
हिथंच लावून नी. हा दाखवला की खा खाली पडलेले आणलेत मस्त अशी. म्हणजे आता ती काय होते वाराने ढासालतय, वाऱ्याने ह्यात भरलं पिशवीत. आखी तरी फणी न्यायची असती.
एवढी वरलं तर जाय.
मग कसली लिहिली आ का गड
आखी आहे ती. हा आका घड फणी नाही, आका घड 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 तरी न्यायचा असतो. हो का हे औषध आहे, औषध लागलं की केळं पिकते ते. असलं औषध आहे. म्हणजे ही पाडाची केळी नाही तर हिरव्याच कच्च्या फण्या जी असतात ना त्याला थोडंसं औषध औषध लावलं की ती पिकतं. तर आलती माव मला लाडू करंज्या काय काय घेऊन खायला होय, कपकेक कॅडबरी बिस्किटचं पुडं लय आणलं होतं खायला. सगळं काय खाल्लं बसलं थोडा वेळ गप्पा ही मारल्या आणि आता चालली आहे. तिची मुलं घरीच येतं, टेंभुर्णीला राहते ती. तर जाय जायची. काकाला बी दावले की काका आणि मावशी गाठ घे आल्यात म्हणलं माझी, मी आली लय दिवसातनं. होय लय दिवसातनं आली त्याच्यामुळं.
हा.
तर चालेल थोडं थोडंच लाव, लय पिकत्यात लय लावल्यावर.
लय पिकते ती लय लावली.
हो का ही लय नको, थोडं थोडंच लाव.
तो तिथं डोपाट पुरले पुसले तर तो तिथंच भरले.
हा पिकल्यात इथं. हो का. आणि शुभ्रान तुझ्या सगळी रांगोळी ही केली काय, काढली घरात साऱ्या
सांडली का?
रांगोळीत रांगोळी किती बी. <laughs> उठ.
रांगोळ सांडली.
बांध की त्याला गाडीला.
तिथं गेल्यावर बांधा आजोबाच्यात.
दाव देऊ का नाही? लयच वज लागतंय अगं.
मग ती काय कमी वाजायची तर होय.
खात्याने लेकरं बाळ
तो मगाशी व्हिडिओ काढला होता का?
कोणाचा काढला असेल.
आज तर ते तीन चार व्हिडिओ झाला.
हम्म दोन चार असते ना आधीच ही कवा कवाच.
आता साहेब
मी मगाशी
हा सकाळचा आहे, सकाळचा. सकाळी काढला होता मी ती या. आता ह्यो संध्याकाळी तुम्ही घरी गेला की बघा, तुम्ही दिसचान लगेच मग बघायला. सोन्या म्हणायला दावा म्हणते आम्हाला का गं नेलं नाही, आम्ही बी दिसलो असतो की. <laughs>
रडते मी गेल्यावर हम्म.
माहित नाही त्यांना, तसंच आलाय गुपचूप.
दाव देऊ का ग बांधायला?
नाही नाही,
आण.
तिथवर नेते की तसं
मध्ये मांडून नाही.
आजोबापर्यंत नेऊ दे, तिथं गेल्यावर मग मांडते. अगं तुझी किती तब्येत आहे, मधी मांडलं तरी बच्चीन माग.
होय अगं, मध्येच मानते की.
मधी पिशवी मांडली तर बॅग लावा अडकव मोर, आणि मधी पिशवी मांडन मग माग बस.
डाग लागते ना बरं का तुम्ही
हा साडीला डाग पडलं तर निघत नाही, तर केळीचं डाग लय असते तर.
त्या का बारक्या पिशवीत देऊ का पाहिजे?
एवढी देऊच नका एक जण.
नाही असू द्या खात्याने पोरं खाते.
असू दे.
खात्यानी पोरं ती ही हाय तर गोरक्षा ही सारी खात्यान लेकर लावलंय.
लावलं की
हा पिकत्यान लावलंय.
हो आता बसली बघ चांगली. आता मध्ये
नाहीतर इराची पिशवी तिथनं घेऊ.
नाही हाय देऊ का नाही तर
डाग लागल्यावर माझी तर नवीच कपडे.
हो
ती वरच्या ह्याला नाही लागत, फणीच्या ह्याला लागते ते.
हा हा
आणि शर्टला डाग पडलेलं लय अवघड आहे. नवीन शर्ट
बघ थांब थांब
घेऊन द्यायला लागेल.
त्याच्यावर काय तर झाकायचं.
तुमचे पैसे
<laughs>
त्याच्यात नेते का?
नको बाया एवढं मोठं.
हा
पिशवी घेते तिथे गेल्यावर घालू.
बरं दे वरनं झाकाय.
दाजीच्या कपड्याला लागून ग.
ती पिशवी चांगली आहे का ना, तिथं डाग पडून माझ्या सगळं.
नाही
नाहीत पडत.
काय करा वर ठेवा तिकडे.
त्याच्यावर टाकायची मम्मी, म्हणजे मग नाही लागत. वरनं झाकून न्यायची. शर्टाला झाकायचं मागल्या बाजूनी, मग नाही काय होत. हा तस
मग काय चांगल्या शर्टाचं वास.
मग नाही काय होत. चला तर असू दे, चालल्यात ही.
काहीतरी नेलंय म्हणते मी असं.
अगं नाही सगळे आणतून तूच काय सगळी नेते ती.
अगं हिला एक घड द्यायचंय.
आमचं र बा बापू हाय तर त्यांनी असंच कांदा नेलं, आणि नासक कांदा आहे तर ती समजा शर्ट लागल्यावर मग काय करायचं, म्हणून असं झाकून नेलत त्याच्यामुळं.
गाडी आहे बाया.
हम्म हम्म बाय बाय
बाय. शुभ्रा कुठे गेली आहे शुभ्रा?
बाय बाय कर की.
ती रांगोळीच्या नादात.
आ, आता बाय करा कोणती बाय शुभ्रा चल चल बाय.
रांगोळ काढती रांगोळ
बरं.
रांगोळ काढते
रांगोळ काढती रांगोळ.
हा
हा हा हा हा हा नाही
तिला ध्यान राख बरं का. काय तर खाईल ती. त्याला हाय कुठं बी काय खाल्लेलं.
चला झालं का? व्हिडिओ काढला मी पाच मिनिटाचा तरी तुमचं झालं नाही. हे असं लेवल करायचं, असे अशा अशा उड्या मारायच्या अशा, आणि मग परत ना थोडे येडवाकडं चुपून लगेच सारवून घ्यायचं. दोन तीन थर सारवणाचं झालं का नाही, तासा तासाला सारखं सारवायचं की ओकेच होऊन जायला. ही काय लेवल बिवल नाही करत बसायचं, तात्पुरतं राह्यापुरतं आपलं बनवायचं या. तर बघा कसं वाटतंय तुम्हाला कमेंट करून. इकडं खांब ही असं उभारल्यात इथं, आणि तिकडं ती उचकटून आता खिळगा आता उद्यावरच गेलं. आता चार वाजल्या.
चला तू म्हणता ना अस्मिता ताई पटांगणात सारवते ते. कसं काय वाटतंय? नवीन बांधकाम बांधायची तयारी चालली. सारवायचं, दगड गोळा करायचे, सारवायचं, दगड गोळा करायचे. लय दगड येतं इथं बघ कसं वाटतं लगेच. आणि तुम्ही म्हणता ही तर अजून दोन तीन थर घ्यायचे इथं. आता हे मला वाटतं चांगलं वाळून द्यावं आणि खराट्याने झाडून काढावं. <laughs> आणि मग खराट्याने वाळल्यावरती मग लेवल होईल एकदम. बरं आहे का?
बरं आहे की अस्मिता ताई, तुम्ही हे पण काम करता होय?
<laughs> मग आता काय वडिलांसाठी करावं लागतंय.
काय काय लई झाली.
हम्म, हाय ते असू दे, असू
असं ना पत्र पडते पत्र लाईन.
का उभं होय, आडवं का?
नाही पडायचं, मोर आहे ते की पुढे आहे ते की पत्र, ती नाही पडायचं.
हाईट पाहिजे, हाईट असते चांगलं.
चला आता झालं एवढं शेण एवढंच आहे, ही नंतर न घेऊ सकाळनं किंवा संध्याकाळनं. आता आवरून गणपती पशी जेवायला आज तिथं जायचंय आम्हाला, तिथं वर बसवलाय. तर जातो आवरून, तुम्हाला आवरल्यावर पण थोडासा व्हिडिओ काढून टाकेन. ही सारून घेण्याची लय गडबड केली, कारण की आवरावं लागतंय पटापट पटापट, कारण की आम्हाला घरी जायचंय नंतर ना. म्हणून असं खराब खराब दगड ही सगळं काढून अशी लेवल करायचं. ही तुम्ही म्हणता खड्ड ही आहे तर ती खराट्याने झाडून हाताने सारून घेतलं ना सगळं जाते ना वल्यात वलं. बाय सगळ्यांना कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. त्या बादलीत आहे का हो?